सर्वांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर स्वातंत्र्य दिन हा 78वा की 79वा अशी थोडीफार चर्चा चालली आहे, पण खरं तर ज्या वर्षी आपला देश स्वातंत्र्य झाला म्हणजेच 1947, तो त्या वर्षीसुद्धा स्वातंत्र्य दिन साजरा केला होता, म्हणजे झेंडा फडकवला होता, म्हणून तोही वर्ष मोजला जातो. म्हणून 2025पर्यंत 79 वर्ष होतात. आणि आजच्या दिवशी म्हणजे गावोगावी शाळांमध्ये प्रभात फेऱ्या निघतात. तर आमच्याही गावात म्हणजेच राजीव शाळा केंद्र शाळा खरोशी याही शाळेत प्रभात फेरी निघणार आहे. तर आज आपण त्यासाठी ती व्हिडिओ बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, त्याचा ध्यास दे. हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे वाट ज्यांना होतयांचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
शिक्षक पालक संघाच्या सदस्या नीलमताई घरत यांनी सुद्धा.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास
तसेच आपल्या शाळेसाठी विद्यार्थ्यांसाठी जे खाऊचं जे ग्रामपंचायत खरोशीतर्फे 4 पॉकेट, स्वप्नील राम पाटील उपसरपंच 2 पॉकेट, पूजा प्रकाश घरत माजी सरपंच 1 पॉकेट, भूषण बाळाराम पाटील.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया.
स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना तुझी मुली गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गर्जतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
पूजन करायला काय हरकत नाही. तसेच आपले सदैव संरक्षण करणारे आपला एक वर्ग म्हणजे पोलीस बांधव, मी गणेशजी हिरामण पाटील यांना देखील विनंती करतो की आपण देखील ध्वजस्तंभाचं पूजन करण्यासाठी यायचं आहे.
परेड विश्राम.
ध्वजारोहण के लिए संग्रहित हो.
उकलायाला जीवनशास्त्रे पहावया नव विक्रमक्षेत्रे दिव्य दृष्टीने करावयाला उन्मत जीवनमान शारदे हवे तुझे वरदान. दिवंगतांच्या अतृप्त आशा पूर्ण कराव्या अशी मनीषा.
शुरू करेंगे श्रोक.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मन अभिमानाची लेणी, आ पोलादी मनगटे झेलती, खेळ जीवघेणी, आ दारिद्र्याच्या उन्हात शिजला, बिगड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीतेही रक्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. झंडा ऊंचा रहे हमारा, सदा वारा, मातृभूमि का तन मन सारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. झंडा ऊंचा रहे हमारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होंगे प्रण पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. झंडा ऊंचा रहे हमारा.
ध्वज फडकवी. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करी आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करी. जय हिंद.
जय जवान, भारत माता की.
संविधान के लिए.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासनेचे स्वातंत्र्य जगण्याची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिकृत करून स्वतः आपण अर्पण करीत आहोत. जय हिंद. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. पदसारे साधक, पदसारे साधक, पदसारे करे सागरे. पदसारे साधक, पदसारे साधक, पदसारे करे सारे सा. हिमालयाच्या शिखरावरती रंग तिरंग्याचे सागरासही भीती सगळे.
अरे काही गाणे आहेत ना, हे गाणे घेतलंच नाही, कॉपीराईट आहे त्याच्यावर.
कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा.
जय किसान! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! जिंदाबाद! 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 भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
मुलांचं भाषण ऐकणं थांबायचं आहे सर्वांनी. भारत माता की वंदे. स्वातंत्र्य दिनाचा. विद्यार्थी मित्र, आपण आपल्या या स्वातंत्र्याचा 79वा दिन अतिशय उत्साहामध्ये.
नमस्कार, माझे नाव वियन आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण इथे भारतात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. भारताला स्वातंत्र्य मिळवून अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती. आज आपण त्या सर्व शूरवीरांना वंदन करूया. हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. मला माझ्या भारत देशाचा खूप अभिमान आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
नफरत को भी बड़े प्यार से सहते हैं हम, नफरत को भी बड़े प्यार से सहते हैं हम. ये देश नहीं हमारी जान है, जिसे हिंदुस्तान कहते हैं हम. नमस्कार, माझे नाव वडनव धनंजय घरत, इयत्ता सहावी. तुमच्या समोर विषय मांडतो आजचा भारत. स्वातंत्र्यवीर सावरकर सांगायचे की देहाकडून देवाकडे जाताना देश लागतो आणि या देशाचे आपण काहीतरी देणे लागतो. स्वातंत्र्यवीर सावरकर नेहमीच देशासाठी, राष्ट्रासाठी त्याग करण्याची शिकवण दिली. त्यांच्यासाठी देश हा महत्वाचा होता आणि प्रत्येक व्यक्तीने आपल्या देशासाठी काहीतरी केलं पाहिजे अशी त्यांची विचारधारा होती. पण आजच्या तरुणांना सावरकरच माहित नाही तर त्याचे विचार माहित कुठून होणार? जर एखाद्या देशाला प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करायची असेल तर त्या देशातील नागरिकांनी एकनिष्ठ राहणे अतिशय आवश्यक असते. पण आजच्या तरुणांचं असं नाही. आपलं कसं, मला समाजाशी काहीही देणं घेणं नाही, माझं नीट चालले ना विचार जर 350 वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी केला असता तर स्वराज्य निर्माण झाले नसते आणि 100 वर्षापूर्वी स्वातंत्र्य सैनिकांनी असा विचार केला असता तर आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं नसतं.
असाच बस.
म्हणून यावेळी मला सत्यमेव जयते या कवितेतील दोन ओळी आठवतात. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सूरत बदलनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सूरत बदलनी चाहिए. मेरे दिल में ना सही ये आग, ये आग तेरे दिल में लगनी चाहिए. पण सांगताना दुःख होते मित्रांनो, इंद्रायणी आजही संथ वाहत आहे. इंद्रायणीच्या काठावर अमृतवाणी फुलवणारे तुकोबाराय कुठे दिसत नाही आता. आज अलीकडे पलीकडे राजे खूप झाले, पण रयतेच्या डोईवर सुखाचे छत्र ठेवणारे शिवाजी महाराज कुठे दिसत नाही आता. आजकाल आपला तरुण युरोप, आफ्रिका, इंग्लंड, दुबईमध्ये फार जातो, पण शिकागोमध्ये तिरंगा नेऊन फडकवणारे स्वामी विवेकानंद दिसत नाहीत कुठे आता.